आज बाबा के दरगाह में आके दुआ करके बाबा ने मुझे आशीर्वाद भी दिया है और सायेगा ये गांव ऐसा बहुत दिन से ये दरगाह यहाँ का बहुत मशहूर है सब जात धर्म के लोग यहाँ आके आशीर्वाद लेके जाते हैं वैसा ही मैं यहाँ आके अभी आशीर्वाद लेके कल फॉर्म भरने के लिए जा रहा हूँ इसीलिए यहाँ आके बाबा ने दुआ किया है मेरे लिए और मैं ये लेके जा रहा हूँ कल फॉर्म भरने के लिए यहाँ सादे काली पवित्र दरबारा मदे या ठिकाणी बीड जिल्हा बीड जिल्ह्याचे तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनेनसाहेब यांच्या उद्याच्याला जो फॉर्म भरायचा आहे त्याच्या आधीच त्यांनी बाबाचं दर्शन या ठिकाणी मुद्दाम घेतलेला आहे आणि बाबांना साधी खाली दर्ग्यामध्ये हा दर्गा तसा समभाव म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि बाबासुद्धा एक जाज्वल दैवत म्हणून आम्ही या भागामध्ये बाबाकडे आम्ही पाहतो म्हणून बाबाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणचे आमचे उमेदवार या ठिकाणी उद्या फॉर्म भरायला निघाले आहेत आणि बाबांनी सांगितलं की तुमचा यावेळेस शंभर टक्केच विजय होणार आहे असा आशीर्वाद या ठिकाणी बाबांनी दिलेला आहे या आशीर्वादाचं फलित म्हणून ते आता आशीर्वाद घेऊन या ठिकाणी दर्ग्यातून या ठिकाणी फॉर्म भरायला निघालेले आहेत तरी सर्व जनतेचा या परिसरातील सर्व नागरिकांचा बाप्पाच्या सोबत आशीर्वाद आहे एवढंच या प्रसंग बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सायगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनोने हे बाबांची दुवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्या ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत त्यापूर्वीच या ठिकाणी बाबाचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि बाबांनी असं मनमोकळेपणाने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे खासदार होणार त्यामुळं बाबांचा आशीर्वाद आत्तापर्यंत कधी खाली गेलेला नाही त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बाप्पा बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून येतील इंडिया आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे उद्या लोकसभेचा अर्ज दाखल करण्यापूर्वी सायगाव येथे बाबाचा सा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि सायगावमधील बाबाने आशीर्वाद दिला आणि पूर्ण गावानंही आज बाप्पाला भरभरून असा आशीर्वाद दिला शंभर टक्के तुम्ही विजय होऊन परत आमच्याकडं आशीर्वाद दर्शनासाठी या असं बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला त्यानंतर मी ज्या दिवशी आलो तेव्हापासून आजपर्यंत गावोगावी एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे या प्रतिसादाचं जर बघितलं आपण तर इथून मागा असं कधीही दिसलं नाही की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली जनतानं ठरवून आहे की तुतारे धारवी माणूस यांनाच मतदान करून मला मतदान रुपये आशीर्वाद द्यायचा बाप्पा आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुका व गाव पातळीवरील कार्यकर्ता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येण्यास उत्सुकता आहे त्यासाठी काय आपलं नियोजन नाही ज्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझा नाम दिसणार अर्ज दाखल करण्यासाठी साक्षीदार व्हायचे हो त्यांनी सर्वांनी आपल्या मोबाईलवर शुभेच्छा देऊन मला आशीर्वाद द्यावेत आणि त्याचा सा साक्षीदार करू विजयाचा साक्षीदार सर्वांना करू आपला उमेदवार अर्ज भरण्यासाठी पक्षाच्या वतीनं कोण कोण उपस्थित राहणार पक्षाच्या वतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडनं आदरणीय जयंत पाटील साहेब प्रांताध्यक्ष येणार आहेत काँग्रेसकडून आदरणीय रजनीताई अशोक पाटील आदित्य दादा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख आमचे इंडिया आघाड घटकेतले सर्व जिल्हा प्रमुख आणि तालुक्यातले सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आज बाबा के दरगाह मे ने मुझे आशीर्वाद दिया है और सायगाव हे गाव ऐसा बहुत दिनसे दरगाह का बहुत मशूर आहे सब जात धर्म के लोग यहाँ आके आशीर्वाद लेके जाते हैं वैसा ही मैं यहाँ आके अभी आशीर्वाद लेके कल फॉर्म भरने के लिए जा रहा हूँ इसीलिए यहाँ आके बाबा ने दुआ किया है मेरे लिए और मैं ये लेके जा रहा हूँ कल फॉर्म भरने के लिए लगाए तुम। मी या बीड़ जिले खासदार वाही माँग लिया